ना येईला जास्त आम्हाला निदर्शन करणं करायची वेळ प्रशासनाने आणलेली असून इच्छा नसताना सुद्धा आम्हाला हे ना इलाजा असतो पाऊल उचलावं लागलेला आहे एसटी कर्मचारी हा अत्यंत बिकट परिस्थितीतून जात असून पगारवाढ राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे देणे ही आमची प्रमुख मागणी असून संपूर्ण महाराष्ट्रात उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत असून संयुक्त कृती समिती असल्यामुळे सर्व संघटना जवळपास एकत्रित आल्यामुळे कर्मचारी हा स्वखोशीने याच्यात सहभागी असून हा जीवन मारण्याचा प्रश्न असल्यामुळे याच्यात सहभागी झालेला आहे तरी मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर लक्ष घालून मिटिंग लावून प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी तसेच गणपती उत्सवा निमित्त जाणाऱ्या कोकणातल्या सगळ्या बंधू भगिनींची होणारी गैरसोय सुद्धा लवकरात लवकर टाळून मुंबईला गाड्या जाणार आहेत त्याबद्दल व्यवस्था करण्यात यावी ही चरणी प्रार्थना करतो चिटी पट पटवर्धन विभागीय अध्यक्ष एस टी कर्मचारी काँग्रेस छत्रपती संभाजीनगर आज जे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने जे धरणे आंदोलन चालू आहे त्याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे आतापर्यंत जे कुठल्याही परिस्थितीत एकही वाहन आगाराबाहेर पडलेलं नाही त्यामुळे जे वीस तारखेला मान्य मुख्यमंत्री हो महोदय यांनी जो शब्द दिला होता तो शब्द ना पाहिल्यामुळे एस टी कामगार पेट्रोल उठलेला आहे व प्रवासी जनतेला त्यांची गैरसोय होते त्याबद्दल आम्ही एस टी कर्मचाऱ्यांच्या व्यक्त करणार आहोत परंतु याला श, शासन व सरकार हेच जबाबदार आहे आतापर्यंत वेळोवेळी आश्वासन देऊन सुद्धा एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न निकाली काढलेले नाही सात तारखेच्या बैठकीमध्ये मान्य मुख्यमंत्री महोदय तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय तसेच त्यांचे सर्व स्वय सहायक सचिव हे सगळं असताना सुद्धा त्या ठिकाणी निर्णय होणं अपेक्षित होतं परंतु त्या ठिकाणी निर्णय न घेता वीस तारखेचं त्यांनी ते, ते आश्वासन दिलं होतं तो सुद्धा शब्द पाळला नाही त्यामुळे एस टी कामगार हा आज या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये शंभर टक्के उतरलेला आहे आपल्या प्रमुख मागणी काय राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं हीच हो। प्रमुख मागणी असून तसेच शिस्तवतन पद्धत जी जुलमी शिस्तवतन पद्धत आहे ती रद्द करण्यात यावी अशा प्रकारच्या भरपूर अशा मागण्या आहे परंतु प्रमुख मागणी केवळ राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं ही प्रमुख मागणी आहे बाबासाहेब सावंत विभागी सचिव एस कामगार संघटना